नमस्कार, मेजवानी जेवणाची यामध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप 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 मनापासून स्वागत आहे. तर आज आपण आमची सातारी साईडची रेवडी आणि आहे ना तोंडात नाही तर होटावर विरघळेल अशी गूळ तिळाची वडी कशी करायची ती बघत आहोत. आणि ही तीळवडी आहे ना अगदी जास्त दिवस तुम्ही ना स्टोअर करून ठेवू शकता. आणि संक्रांतीमध्ये ना आपण तीळ प्रत्येकाला म्हणजे प्रत्येकजण दुसऱ्यांना देत असतं आणि तीळ आहे ना खरंच दुसऱ्यांना दान द्यायचंच असतं. तीळ दान दिलं ना तर आपल्या मागचं म्हणतात की जी काही साडेसाती असते ना ती जाते, असं तरी माझ्या आजीचं म्हणणं आहे. तर त्यासाठी ना आपण पटकन रेसिपी कशी करायची ती बघणार आहोत. आणि ही आहे ना रेवडी माझ्या आजीची पसंतीची आहे, पसंतीची म्हणायला हरकत नाही आहे, कारण आमच्या घरामध्ये ना महिन्यातनं 3 ते 2 वेळा ही रेवडी बनवतेच बनवते ती. तर त्यासाठी ना बघा इथं मखाणा आहे ना आपल्याला हलकासा असा रोस्ट करून घ्यायचा आहे. तर मखाणा बघा थंडीमध्ये थोडासा चेंबक असतो, तर असा थोडासा आहे ना रोस्ट करून घेतला ना तर तो जास्त दिवस कुरकुरीत सुद्धा राहतो. आता हा मखाणा भाजून झाला, आपण काढून घेऊया. आता त्याच पॅनमध्ये ना मी घेतले 2 चमचे तीळ. आता 2च चमचे घेतलेत मी, तो कारण जी आपली क्वांटिटी मखाण्याची होती ना ती कमी होती म्हणून 2च चमचे घेतलेत. आणि आहे ना हे मखाणे आपल्याला अगदी लो हीटवर आहे ना चांगले असे भाजून घ्यायचे. जसं आपले जळण आपण चुलीमध्ये घातल्यानंतर बघा कसं तडतड उडतं, तसं तडतड नाही उडलं पाहिजे. जितकं लो गॅसवर तुम्ही भाजाल ना तितके एकसारख्या रंगावर भाजले जातात आणि कडवट वास येत नाही ह्याचा मेन. कारण जर तिळांचा आहे ना कडवट वास आला ना तर ते तीळ आहे ना बेचव लागतात. आणि तीळ आहे ना शक्यतो आणि संक्रांतीमध्ये बघा तीळ आहे ना आवर्जून पोटामध्ये गेलेच पाहिजे, कारण एनी टाईम आपण तिळाचं कोणतीही वस्तू करत नाही. त्यासाठी संक्रांतीला तर ह्या रेसिपी झाल्याच पाहिजेत. तर आता बघा तीळ चांगले भाजलेत, काढून घेतलेत. आता इथं त्याच पॅनमध्ये ना 1 कप गूळ घेतलाय. तर हा गूळ घेतलाय ना मी, तर हा सेंद्रिय गूळ नाही घेतलेला, आपला जो पोळीचा गूळ असतो ना तो घेतला. आणि तुमच्याकडे जो अवेलेबल असेल ना तो घेतला तरी हरकत नाहीये. आता यामध्ये आपल्याला घालायचं आहे फक्त 1 चमचा पाणी. आता याचा आहे ना आपल्याला चांगला असा गोळीबंद पाक करून घ्यायचा आहे. तर एक तारी पाक करायचा नाहीये. एक तारी पाक आपण केला होता तो लाडवासाठी, आणि इथं करतोय आपण रेवडी, त्यासाठी आहे ना गोळीबंद पाक करायचा आहे आपल्याला. आणि ह्यातलं आहे ना बघा हे सगळं मिक्स करून घ्यायचंय आपल्याला. जितका गूळ चांगला मेल्ट होतो ना तितका आहे ना पाक करायला सोपं जातं. आणि आहे ना पाक सुद्धा आहे ना आपल्याला मंद आचेवर करून घ्यायचा आहे. आता इथं ना मी घेतलंय, तर बघा जो पाकाचा आहे ना रंग सुद्धा चांगला असा चेंज झालेला आहे. तर आहे ना पाकाचा रंग चेंज तर झाला पाहिजे, त्याने आहे ना कलर सुद्धा रेवडीला छान येतो. आता इथं आहे ना वेलची पूड घातली, तर मी वेलची पूड घातली. तुम्हाला जर जायफळाची पूड घालायची असेल ना तरी घालू शकता. आणि जायफळ आणि आहे ना गुळाचं कॉम्बिनेशन खूप छान लागतं आणि त्यामध्ये रेवडी म्हटलं ना तर क्या बात आहे. तर इथं आहे ना बघा आपला पाक आहे ना रेडी व्हायला लागले. आता मी काय करणार आहे ना, एका वाटीमध्ये पाणी घेणार आहे आणि आहे ना तुम्हाला आहे ना डिटेलमध्ये मी इथं दाखवणार आहे की पाक कसा झाला पाहिजे. कारण प्रत्येक जणांचं आहे ना पाकामध्ये जर फसलं ना तर ती रेवडी आहे ना टिकत नाही आणि रेवडी टिकण्यासाठी आहे ना पाक आहे ना हा व्यवस्थित झाला पाहिजे. तर इथं प्लेटमध्ये पाणी घेतले आणि बघा पाक आहे ना आपला अगदी सरसर पडतोय, एक ते एक थेंब नाही पडत आहे. आणि याचा ना आपल्याला असा गोळीबंद पाक करून घ्यायचा आहे. तर तुम्ही बघू शकताय आता मी आहे ना हातामध्ये घेणार आहे आणि आहे ना हातावर असं पूर्ण आहे ना असं दाबून बघायचं आहे बघा. तर तुम्ही बघू शकताय पूर्ण असा गोळी होतोय आपल्या ह्या पाकाची. आणि आपल्याला आहे ना अगदी पाक आहे ना पुढं सुद्धा गेला नाही पाहिजे, म्हणजे अगदी कठीण पाक सुद्धा नाही झाला पाहिजे, नाही तर मग ती आपली रेवडी आहे ना अगदी कडक होती. कडक सुद्धा नाही झाली पाहिजे आणि अगदी खुसखुशीत अशी ही रेवडी झाली पाहिजे. त्यासाठी पाक खूप महत्त्वाचा आहे. आता हे तर ना जे मखाणे घेतले होते ना आपण ते ना या पाकामध्ये चांगले रोस्ट करून घ्यायचेत. जितके मखाणे ना पाक शोषून घेतात ना तितकेच ते जास्त कुरकुरीत राहतात आणि जास्त दिवस टिकतात. ही मेन मुद्दा आहे रेवडी करण्याचा. आता तुमच्याकडे आहे ना कोणती रेवडी करतात ना कशी करतात ती मला कमेंटद्वारे ना नक्की कळवायला विसरू नका. आता जे 2 चमचे आपण तीळ घेतले होते ना ते यामध्ये घालून घ्यायचेत आणि तीळ, गूळ आणि मखाना कॉम्बिनेशन इतकं भारी लागतं ना आणि हे ना खरंच जास्त दिवस टिकतं. आणि हे बघा थोडंसं असं सुट्टं करून घेतले आणि प्लेटमध्ये काढून घेतले. तर बघू शकताय अगदी दिसायलाच किती आकर्षक दिसते आणि आपली इथं रेवडी करून तयार झालेली आहे. आता त्याच पॅनमध्ये ना मी 1 कप आपलं पांढरे तीळ घेतले. तर आहे ना पांढरे तीळ जर पांढरे तीळ तुम्ही घेऊ शकता किंवा बघा अनपॉलिश सुद्धा घेऊ शकता आणि पॉलिश केलेले सुद्धा घेऊ शकता. तर मला जे इथं भेटलेत ना ते पॉलिश केलेले मिळालेत, पण तुमच्याकडे जर अनपॉलिश असतील ना तर अनपॉलिशमध्ये ना जीवनसत्व जास्त असतात पॉलिश केलेल्या तिळापेक्षा. आणि हे तीळ आहेत ना आपल्याला एकसारख्या रंगावर असे भाजून घ्यायचे. तर आमच्या इथं ना काय म्हणतात की आहे ना संक्रांतीच्या वेळेला तीळ जर खाल्ले ना तर तिळा तिळाने आहे ना दिवस वाढतो आणि तिळा तिळाने तिळा तांदळाने रात्र ही कमी होत असते. तर तुमच्या इकडे आहे का किंवा तुमची आजी संक्रांतीबद्दल तुम्हाला काय सांगते ते मला कमेंटद्वारे नक्की कळवा. आणि हे तीळ आहेत ना आपल्याला हलकेसे भाजून घ्यायचे. तर पहिल्या सुरुवातीला सांगितल्याप्रमाणे अगदी लालसर करायचे नाहीयेत, नाहीतर मग त्याचा कडवट वास येऊ शकतो. आणि जे नवीन करणारे असतात ना त्यांना कळत नाही की जे तीळ असतात ना ते कसे भाजले गेले पाहिजेत, तर त्यांच्यासाठी ही खास टीप आहे. तर बघा तीळ आहे ना सतत असे हलवत एकसारखे भाजून घ्यायचे. आता इथं तीळ भाजत असताना ना गॅसची फ्लेम अजिबात वाढवलेली नाहीये. जितके लो गॅसवर तुम्ही तीळ भाजून घेताना तितकाच खमंगपणा त्या तिळाला येतो आणि त्या वडीला सुद्धा येतो. आणि वडी सुद्धा आहे ना बघा खावीशी वाटते, टिकते सुद्धा ही जास्त दिवस. तर तुमच्याकडे अशी वडी करतात का? आणि करत असतील ना तर हो म्हणून मला कमेंट करा. तर हे तीळ आहेत ना माझे आता भाजून झालेले आहेत आणि बघू शकता मी तुम्हाला दाखवते त्यासाठी कॅमेऱ्यातून की बघा एकसारख्या रंगावर चांगले असे भाजून घेतले ना तर तिळाचा खमंगपणा वाढतो. तर आपण कोणत्याही रेसिपीला बघा घालताना तीळ पहिल्यांदा भाजून घेतो, कारण त्याचा वास आहे ना त्या रेसिपीला लागतो. आता 1 कप तीळ घेतलं होतं त्यासाठी नाही तर 1 कपच मी शेंगदाणे घेतलेले आहेत आणि शेंगदाणे आपल्याला चांगले असे एकसारखेच भाजून घ्यायचे. आता तुम्ही म्हणाल की शेंगदाणे का, तर शेंगदाण्यामध्ये पण बघा कॅल्शियमचं प्रमाण जास्त असतं. तीळ, गूळ आणि आपलं शेंगदाणे याच्यामध्ये ना कॅल्शियमचं प्रमाण जास्त असतं, त्यामुळे ना हाडांना बळकटी मिळत असते. आता मी आहे ना तुम्हाला पहिला सुद्धा बघा दाखवलं होतं की आहे ना साल कशी काढायची, तर तीच स्टेप मी तुम्हाला इथं दाखवते जी नवीन जोडलेली आहेत त्यांच्यासाठी. तर ती आहे ना मी एका घरातलाच किचन टॉवेल घेतला, त्याच्यावर आहे ना वरुट्याने थोडीशी अशी गरम असताना साल पटपट पटपट निघते आणि एकसारखी निघते. आणि असं काही नाही की थंड करून घ्या नंतर मग हे साल काढा, एवढी खटपट करायची गरज नाही. आता त्यातली मी साल काढून घेतली, आता त्यातले ना थोडे शेंगदाणे बाजूला ठेवलेत मी आणि जे तीळ होते ना त्या तिळातले पण बघा तीळ थोडेसे बाजूला ठेवलेत. आता हे ना आपल्याला पूर्ण अशी भरड काढून घ्यायची आहे. तर आहे ना जर तुम्ही आहे ना एकसारख्या पल्सवर जर चालवलं ना तर आपल्याला ना हे पल्स मोडवर चांगलं फिरवून घ्यायचं आहे, नाहीतर मग काय होईल ना आपलं शेंगदाणे आणि तीळ यातले आहेत ना तेल रिलीज होईल. आपल्याला याचं तेल काढायचं नाहीये, आपल्याला याची वडी करायची आहे. त्यासाठी आहे ना पल्स मोडवर फिरवून घ्यायचं. तर बघा अगदी पल्स मोडवर आहे ना भरड फिरवून भरड काढून घेतली आहे. तर तुम्ही ना ही खलबत्त्यामध्ये सुद्धा काढू शकता. तर माझी आजी जी करायची ना ती खलबत्त्यामध्ये करायची आणि तिच्या वडीची ना चव अप्रतिम असायची. आता आहे ना यामध्ये बघा मी राहिलेले शेंगदाणे आणि तीळ घेतलेत. आता इथं घेतली ही गूळ पावडर, तर ही आहे ना मी घेतली जॅगरी पावडर, याला गूळ पावडर सुद्धा म्हणतात. तर जी माझ्याकडे अवेलेबल होती ना ती घेतली. आणि ही आहे ना आमची शेतातलीच आहे, म्हणजे शेतातला आमचा ऊस गेला ना तर मग तिकडल्या कारखान्यातून आम्हाला अशी गूळ पावडर मिळते. मग ती गूळ पावडर मी घरामध्ये वापर करत असते. थोडासा साखरेचा काम कमी वापर करते, पण गूळ पावडरचा थोडा जास्त वापर करते. आता इथे ना आपल्याला हे दोन्ही आहे ना चांगलं असं बारीकसर फिरवून घ्यायचंय. तर बघू शकता याचा मुटका चांगला होतोय, असा मुटका झाला पाहिजे. थोडंसं आहे ना आपल्याला जे गुळाचं थोडंसं ओलसरपणा आहे ना तो लागला गेला पाहिजे. आता त्याच कढईमध्ये ना इथं एक मोठा चमचा भरून आहे ना घरचंच साजूक तूप घेतलेलं आहे मी. तर तुम्हाला साजूक तूप नसेल घालायचं तर थोडासा पाण्याचा हपका दिला तरी चालतो, असं काही नाही. पण कसं असतं ना पाण्याचा हपका दिला ना तर ती वडी जी केलेली असते ना ती टिकत नाही. आता जे आपण जॅगरी पावडर आणि आहे ना तीळ फिरवून घेतलं होतं ना ते यामध्ये चांगलं मिक्स करून घ्यायचंय. हे मिक्स करत असताना बघा यामध्ये पाण्याचा अजिबात वापर केलेला नाहीये मी. जर पाणी वापरलं तर आपली वडी टिकणार नाही. जे गुळाचं ओलसरपणा आणि आहे ना आपलं तूप घातलं होतं तर तुपाचं थोडंसं ओलसरपणा यामध्येच हे चांगलं असं मिक्स करत करतच घ्यायचं आहे. गुळाचं बघा थोडं थोडं पाणी सुटायला, गुळ जसं जसं गरम होतं ना तसं तसं पाणी सुटायला सुरुवात होते. तर बघा इथं अजिबात पाण्याचा वापर केलेला नाही मी आणि गोळ आहे ना आपला चांगला असा तयार झालेला आहे. तर बऱ्याच जणांचा असा प्रॉब्लेम होतो की आहे ना जर आपण वडी करायचं म्हटलं तर त्याचा पाक व्यवस्थित होत नाही किंवा पाक फसला जातो. तर जे नवीन शिकणारे असतात ना त्यांच्यासाठी ही खास मी केलेली वडी. आणि बघा यामध्ये पाकाचं टेन्शन घ्यायचं नाहीये आणि अगदी झटपट करून तयार सुद्धा होते आणि टिकते सुद्धा जास्त दिवस. आणि ही वडी आहे ना आमच्या इथं ज्या नवीन मुली सासरकडून माहेरी जात असतात ना त्यावेळेस मुलीच्या बुद्धीमध्ये अशी करून देतात. तर मला तर माझ्या सासूबाईंनी अशी वडी करून दिली होती जेव्हा माझी नवीन असताना बुद्धी गेली होती त्यावेळेस. तर आहे ना आमच्या इथं म्हणजे सातारी भागात तरी आहे ना मुलींना अशा करून देतात वड्या. तर प्रत्येकाची वेगळी वेगळी पद्धत असते. तर तुमची कशी आहे? आणि प्रत्येक वेळेस तुम्हाला वाटत असेल की मी कमेंट करा कमेंट करा म्हणते, कारण का? कारण थोडंसं मोटिवेशन मिळतं, तुमची मतं कळतात की आपण जे करतोय ते योग्य करतोय का किंवा आपण जे करतोय ते लोकांना पटतंय का, असं असतं. म्हणून मी तुम्हाला सांगत असते की कमेंट करत चला. तर हे आता बघा हे चांगलं असं आहे ना स्क्वेअरमध्ये मी करून घेतलेले आणि इथं घेतलं आहे डेसिकेटेड कोकोनट. तर हे तुमच्याकडे जर डेसिकेटेड कोकोनट नसेल ना तर आपलं जे वाळकं खोबरं असतं ना ते किसायचं आणि ही आहे ना थोडंसं गरम असतानाच यावर मी घालून घेतले. आता यावर आहे ना थोडासा हात लावून बघितलं की बाबा हे कोमट आहे का. अगदीच गरम असताना वड्या पाडायच्या नाहीत, नाहीतर मग पडत नाहीत. थोड्याशा कोमट असताना आपण याच्या वड्या पाडून घ्यायच्या आहेत. आता तुम्हाला जर कशी स्क्वेअरमध्ये पाहिजे असेल तर स्क्वेअरमध्ये पाडू शकता किंवा जे आपली कापणीचा आकार असतो ना तो सुद्धा देऊ शकता. पण मी इथं दिलाय तो स्क्वेअरमध्ये दिलाय. आणि या वड्यात ना खरंच एकदा करून बघा, खूप मस्त आणि अप्रतिम लागतात. हाडांच्या बळकटीसाठी किंवा थंडीमध्ये की नाही ज्यांचे स्नायू दुखतात ना त्यांनी तर आहे ना आवर्जून तीळ खाल्लेच गेले पाहिजेत. तर आमची आजी की नाही म्हणजे अजूनपर्यंत तरी तीळ खायचीच ती. आणि तिळामध्ये ना बघा कॅल्शियमचं प्रमाण जास्त.
आणि इथं बघा आपली वडी आहे ना करून अगदी तयार झालेली आहे आणि बघू शकताय तोंडात नाही तर होटावर विरघळेल अशी वडी तयार होते. तर या संक्रांतीला एकदा या पद्धतीने वडी करून बघा. आवडली तर लाईक करा, नाही आवडली तर डिसलाईक करा. चॅनलला जर लाईक केलं नसेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा.